नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर गावी पाऊस बऱ्यापैकी पडत होता, पण आज आहे ना पाऊस एकदम कमी आहे, एकदम ऊन पडलेलं आहे पावसाने. तर आज आपण आहे ना वड्याचं पीठ बनवणार आहोत. वडे म्हटलं तर कसं सर्वांनाच आवडतात, मग ते चिकनमध्ये किंवा आपण भाजीबरोबर पण वडे खातो. तर हे वडे म्हटलं तर सर्वांच्या आवडीचा विषय. तर आज हे वड्याचं पीठ म्हटलं ना तर वड्याचं पीठ कसं प्रत्येक गावी वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या वस्तू टाकून बनवलं जातं. तर आपल्या गावी आहे ना वड्याचं पीठ कसं बनवतात ते आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वड्याचं पीठ म्हटलं ना तर शक्यतो चक्कीवर किंवा घरघंटीवर दळलं जातं. इकडे आज आहे ना आपण जात्यावर दळणार आहोत. त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हा दीड किलो तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आहे ना गावी कसं आहे ना मे महिना असतो ना तेव्हा हा तांदूळ बऱ्यापैकी आहे ना धुवून सुकवला जातो, कारण मग ह्याचे घावणे किंवा वडे पटकन करता येतात. आणि आता पावसातून कसा तांदूळ जर आपण धुतला तर तो तांदूळ आहे ना सुकत नाही. हे बघा मस्त एकदम असा सुकला गेलेला आहे तांदूळ, हे बघा असा. तर हा दीड किलो तांदळासाठी आहे ना आपल्याला हे साहित्य लागणार आहे. हे एक वाटी आहे ना आपण पोहे घेतले, हे जाडे पोहे आहेत, एक वाटी घेतलेले आहे. आणि चणा डाळ घेतली एक वाटी, आणि अर्धी वाटी आहे ना उडद डाळ घेतलेली आपण, आणि गहू आहेत, गहू एक वाटी घेतलेली आहेत, ज्वारी आहे, ज्वारी पण एक वाटी आहे, आणि दोन चम्मच आपण बडीशेप घेतले, आणि दोन चम्मच धने घेतलेले आहेत, आणि एक चम्मच मेथी आहे, आणि एक चम्मच जिरे, आणि एक एक पासा आहे ना लवंग घेतलेले आहेत. हे बघा ह्या लवंग आहेत. आणि काली मिरी घेतली. काली मिरीने कसं ना छान अशी चव येते, म्हणून आपण काली मिरी जास्त घेतली, एक विशेष काली मिरी घेतलेली आहेत. हे झालं असं साहित्य. हे आहे ना आपण आता आहे ना भाजून घेणार आहोत. हे भाजून झालं ना की थोडं थंड करायला ठेवणार. त्याच्यानंतर हे आणि तांदूळ दोन्ही आहेत ना आपल्याला दळून घ्यायचे जात्यावर. हे बघा काली मिरी टाकते, तवा मस्त गरम झालेला आहे आणि त्याच्यात लवंग टाकते आणि ही मेथी टाकते. हे गरम मसाले आहेत ना ते आपण एकत्रच भाजून घ्यायचे, कारण गरम मसाल्याला भाजायला टाइम लागत नाही ना. आणि हे धने टाकते बघा, आणि ही बडीशोप आणि जिरं. हे गरम मसाले सर्व आहेत ना ते आपण एकत्र असे भाजून घेऊया. हे गरम मसाले जास्त आपल्याला काय करपवायचे नाही आहेत, एक तीन चार मिनटं भाजून घ्यायचे बघा. बघा ते चुलीवर असल्याने आहे ना तीन चार मिनटं पण लागणार नाही. हे बघा दोन तीन मिनटातच गरम मसाले झालेले आहेत, कारण गरम मसाले असे उडायला लागले ना की गरम मसाले झाले असं समजायचं. हे बघा मस्त गरम मसाले भाजले गेलेले आहेत.
तर ह्याच्यात आहे ना आता गहू टाकते. गहू पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे. हे गहू आहेत ना हे पण एक तीन ते चार मिनटं आहेत ना मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा, बघा कसे मस्त झाले. कारण ना गावी आहे ना भिडाचा तवा आहे, तर त्या भिडाच्या तव्यावर आहे ना एकदा गरम झाला ना तवा की लगेच आहे ना जे काही वस्तू म्हणजे भाकरी केलीत किंवा हे सर्व भाजायचं म्हटलं ना तरी लगेच होतं, कारण तो तवा गरमच्या गरमच राहतो. आता आपण आहे ना ज्वारी टाकतोय. हे बघा ज्वारी आहे ना ते पण मस्त भाजलेली आहे बघा, कारण त्याच्या लाह्या पण निघायला लागल्यात. तर चणा डाळ टाकूया. हे बघा चणा डाळ आणि उडद डाळ आपण एकत्र टाकतोय. हे साधारण आहे ना हे पण एक तीन चार मिनिटच करायचे, कारण चुलीवर पटकन होतंय. गॅसवर जर तुम्ही केलं ना तर एक पाच मिनिटं तुम्हाला ही डाळ म्हणजे डाळ अशी व्यवस्थित पाच मिनिटं भाजावी लागेल. आपल्याला चुलीवर एक तीन चार मिनिटात बघा डाळ लगेच होते. ही डाळ तर बघा अशी भाजून झालेली आहे. तर आता आहे ना ह्याच्यात पोहे टाकते. तर पोह्याला कारण काय जास्त भाजायची गरज नाही, एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत, कारण कसे पोहे लवकर भाजले जातात. हे बघा डाळ आहे ना एकदम मस्त अशी लालसर झाली आहे बघा, आणि पोहे पण असे मस्त झालेले आहेत. कारण हे बघा पोहे आहेत ना छोटे छोटे झाले ना की पोहे झाले असं समजायचं. तर आता आपण काढून घेऊया. हे आहे ना आपण भाजून घेतलं होतं ना ते आहे ना मस्त बघा असं थंड झालेलं आहे. तर आता आहे ना आपल्याला हे तांदळात मिक्स करायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं, असं असं मस्त मिक्स झाले बघा. आता आहे ना आपल्याला हे जात्यावर दळून घ्यायचं आहे. हे आपल्या गावाकडचं ना जातं आहे, हे एकदम खूप जुनं आहे, आजी आजोबांच्या काळातलं हे जातं आहे. तर आपण आहे ना ह्याच्यावर आता आज वड्याचं पीठ बनवणार आहोत. तर चला आपण ह्याच्यावर कसं वड्याचं पीठ बनवायचं ते बघूया. हे बघा हे धान्य आहे ना असं टाकून घ्यायचं.
हे असं आहे ना, जातं फिरवलं ना की याच्यात आहे ना म्हणजे आपण जे धान्य टाकतो ना त्याचं पीठ बनते. असं एका हाताने फिरवायचं आणि एका हाताने असं धान्य टाकायचं. आता आई पण आली, तर आई आणि मी आता एकदम पटापट दळून घेतो. बघा आई कसं एकदम म्हणजे पटापट असं जरा धान्य वगैरे पटापट टाकते, मी जरा स्लो स्लो टाकत होती, म्हणून आई बोलली मी करते, म्हणून आई पण करायला बसले. आता हे आहे ना बघा दळून झालंय बघा, हे बघा मस्त असं जाडसर असं दळून घ्यायचं वड्यासाठी. म्हणजे वडे आहेत ना असे म्हणजे मस्त असे फुलतात, असं जाडसर म्हणजे एकदम रव्या एवढं जाडसर नाही, पण त्याच्याहून मीडियम असं थोडं जाडसर दळून घ्यायचं. तर आता आहे ना हे आपण असं भरून घेऊया, हे बघा असं घ्यायचं, असं भरून घ्यायचं. हे बघा आपण जास्त पीठ होतं ना ते आपण भरून घेतलंय. तर आता हे राहिलेलं पीठ आहे ना, हे नारळ असतो ना त्याचा आहे ना नारळाचा बाहेरचा जो कवच असतो ना त्याचं हे असं शेंडी करून घेतात, म्हणजे झाडूसारखी, आणि मग त्याच्याने असं हे पीठ म्हणजे ह्या ह्याच्यासाठी जात्यासाठी हे खास वापरलं जातं. ह्याला आहे ना काही जण आहे ना चोडण बोलतात, काही जण चवाड बोलतात ह्याला. मस्त असं ना खमंग वड्याचं पीठ तयार झालेलं आहे बघा, एकदम भारी स्मेल पण असं आजूबाजूला पण भारी स्मेल सुटलेलं आहे. आणि कसं आहे ना हे पीठ जेवढं तुम्हाला म्हणजे आता एक किलो पाहिजे ना ते ते पीठ आहे ना एक किलोच होणार, ते पीठ कमी किंवा जास्त होत नाही, कारण तांदूळ आपण धुवून घेतो आणि त्याच्यात काय सर्व जे साहित्य टाकतो ते पण कमी प्रमाणात असतं. म्हणून हे पीठ करताना आहे ना आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं घ्यावंच, म्हणजे एक किलो पाहिजे दोन किलो पाहिजे त्या प्रमाणानेच घ्यावं. तर हे पीठ मी काय घरघंटी किंवा चक्कीवर केलेलं नाही, जात्यावर केलेलं आहे. हे जास्त करून आहे ना गावी होतं. आणि अशा प्रकारे आहे ना तुम्ही पीठ तयार करून बघा आणि वडेही करून बघा आणि कसे झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.